सध्या तर महाराष्ट्रामध्ये वीस पंचवीस दिवसापासून पाणी चालूच आहे आणि त्यातमध्ये आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये तर जादा बेकार आले. आता सध्या तीस टक्के मक्का तर खराब झाली, अजून सत्तर टक्के मक्का चांगली, पण रोजच्या पावसामुळे ती पण जादा दिवस चांगली राहायची अपेक्षा नाही आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. सध्या तर आपलं वीस पंचवीस दिवसापासून ट्रॅक्टर बंद आहे आणि गावाकडे विहिरीचे हाल, वरतीपर्यंत पाणी आलं लगे. तिकडल्या साईडला तर आता पाणी वर वरूनच बाहेर निघतंय. इथनं पाणी बाहेर निघतंय. वातावरण अजून पण लईच खराब आहे. लगातार पाण्यामुळं या मक्काचं पण जादा आले, कारण की आळाई जादा पडते, कारण पाण्यामुळं औषध काम नाही करत. आणि तिकडल्या साईडला तर आपली मक्का बाकी अजून उचलायची. आता प्रत्येक शेतकऱ्याचे हेच आले, कारण की सर्व माल काढायला आला आहे, सगळा माल असाच भिजतोय, कारण की पाणी थोडा पण थांबत नाही आहे.
जेडी किंग रोज पाण्यामध्ये भिजतोय, कारण की पाणी थोडा पण थांबत नाही, त्यामुळं आपलं जेडी किंग. ह्या ब्लॉगला करू आपण इथंच समाप्त. ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईबर करा.